जगात जर काही शक्तिशाली असेल तर ते मन आहे. असे म्हणतात, मनच आपला शत्रू आहे, कारण एक नकारात्मक मन आपले जीवन नरक बनवू शकतो. तसंच मन हा आपला मित्रसुद्धा आहे. यामध्ये जर आपण आपल्या मनात नकारात्मक विचार आणि भावना ठेवल्या, मग जीवन स्वर्ग बनते. जीवनात आपण ज्या ज्या इच्छा करतो, पहिल्यांदा त्याच्या आपल्या मनातून कल्पनाशक्ती सुरू होते. घर बांधायचे असेल किंवा काहीतरी नवीन आविष्कार करायचा असेल, प्रत्येक गोष्टीचा प्रारंभ बिंदू मन आहे. मनात ज्या काही इच्छा असतात त्या एक ना एक दिवस नक्कीच पूर्ण होतात. पण हे जर असे असेल तर लोकांबरोबर वाईट का घडते? ते का मनाच्या शक्तीचा वापर करून यशस्वी होऊ शकत नाही? मनात सकारात्मक आणि नकारात्मक अशा दोन्ही इच्छा जन्म घेतात. आपण सकारात्मक विचारांसोबत नकारात्मकतेची सांगड घालतो. या कारणास्तव आपण आपल्या आयुष्यात अनेक वेळा आपली इच्छित वस्तू मिळवण्यात अयशस्वी होतो. बुद्ध संन्यासीच्या या कथेतून समजून घेऊ की मनाच्या शक्तीद्वारे आपण सर्व काही कसे प्राप्त करू शकतो. मित्रांनो, Gautam Buddha ची शिकवण प्रत्येकाच्या आयुष्याला नवीन दिशा देऊ शकते. एकेकाळी संन्यासी आपल्या आश्रमात ध्यानस्थ बसले होते. तेवढ्यात एक व्यक्ती त्यांच्याकडे धावत धावत आला. आश्रमातील बौद्ध भिक्षू त्या व्यक्तीला थांबवतात आणि म्हणतात, बुद्ध संन्यासी सध्या ध्यान करत आहे, त्यांच्याजवळ जाऊ नका. पण तो व्यक्ती बुद्ध संन्यासीला भेटण्यासाठी खूप उत्सुक होता. त्याने कोणाचे ऐकले नाही आणि धावत बुद्ध संन्यासीकडे आला. हा आवाज ऐकून बुद्ध संन्यासीचे ध्यानही तुटले. त्यांनी लगेच डोळे उघडले आणि त्या व्यक्तीला पाहून आश्चर्यचकित होऊन विचारले की तू अशा प्रकारे का धावत आहेस? तुला कशाची घाई आहे का? तो व्यक्ती म्हणतो, नाही प्रभू, पण मी खूप अस्थिर आहे. माझे मन खूप चंचल आहे. मी कोणतेच काम धैर्याने करू शकत नाही. सर्व कामात घाई असते. ही माझी खास सवय आहे. बौद्ध भिक्षूंनी मला थोडा वेळ थांबायला सांगितले, पण मी स्वतःला थांबवू शकलो नाही. या व्यक्तीचे मन अतिशय अस्थिर असल्याचे बौद्ध संन्यासीला समजले. ते हसले आणि म्हणाले, ठीक आहे, सांग, मला असे भेटण्याचे काय कारण आहे? इथे येण्याचा उद्देश सांग. तेव्हा त्या व्यक्तीने सांगितले की माझ्या मनात अनेक प्रकारचे प्रश्न आहेत आणि आजपर्यंत मला या प्रश्नाचे उत्तर कोणीही देऊ शकले नाही. मी तुमच्याकडे मोठ्या आशेने आलो आहे. बुद्ध संन्यासी म्हणाले, ठीक आहे, प्रश्न विचार. तो व्यक्ती प्रश्न विचारू लागतो, हे गुरुदेव, माणसाच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होण्याचे काय कारण आहे? जो पण प्रार्थना करतो त्याची प्रार्थना पूर्ण होते, पण माझ्या बाबतीत नेमके उलटे होते. मी जी काही प्रार्थना करतो ती कधीच पूर्ण होत नाही. देव माझ्यावर रागवला आहे का? देव माझ्यावर इतर लोकांसारखे प्रेम करत नाही का? मी कोणत्याही प्रकारचे पाप करत नाही, पण तरीही माझा संदेश देवापर्यंत पोहोचत नाही. यामागे काय कारण असू शकते? बुद्ध संन्यासी हसले आणि म्हणाले, आपले मन एक कल्पवृक्षासारखे असते. आपल्याला जे काही पाहिजे ते आपल्याला मिळू शकते. आपल्या मनाकडे तेवढी शक्ती आहे. पण महत्त्वाची गोष्ट ही आहे की आपल्या मनात ही गोष्ट स्पष्ट नसते की आपल्याला पाहिजे काय. तू कधी माकडांना पाहिले आहे का? ते नेहमी चंचल अवस्थेत असतात. त्यांना नकल करण्याची सवय असते. त्याचप्रमाणे मानवी मन हे चंचल अवस्थेत असते, कधीही स्थिर राहू शकत नाही. माणसाची इच्छा तेव्हाच पूर्ण होऊ शकतात जेव्हा त्याचे मन स्थिर होते.
आजपर्यंत या जगात जे काही निर्माण झाले ते कल्पनेवर झाले आहे. माणसाने प्रथम आपल्या मनात त्या गोष्टीची कल्पना केली, त्यानंतर ते यशस्वी झाले. जर एखादा राजवाडा बांधायचा असेल तर सर्वप्रथम त्याची रूपरेषा मानवी मनात तयार होते. तो राजवाडाबद्दल वेगवेगळ्या प्रकारचे कल्पना आपल्या मनात करतो आणि सर्व गोष्टींचा विचार केल्यानंतरच कामाची सुरुवात करतो. आणि जेव्हा त्याची ही योजना यशस्वी होते, तो विचार करतो की त्याने जी प्रार्थना केली होती, मनात जे विचार होते तेच घडले. फक्त निर्माणच कल्पनेमुळे होत नाही, तर विनाश पण त्याच्या कल्पनेमुळेच होतो. या पृथ्वीवर जितक्या वेळा विनाश झाला ती पण कोणी माणसाच्या मनाची कल्पना असावी. याचा अर्थ विनाश असो व निर्माण, त्याची रूपरेषा प्रथम माणसाच्या मनात तयार होते. मानव कधीही विनाश स्वीकारत नाही, पण हे पण सत्य आहे की विनाश पण माणसाच्या इच्छेमुळेच होतो. तेव्हा बुद्ध संन्यासी जवळ बसलेला व्यक्ती बोलतो, याचा अर्थ असा की जर आपल्याला काही मिळवायचे असेल तर आपले मन स्थिर आणि स्पष्ट ठेवले पाहिजे. बुद्ध संन्यासी म्हणाले, हो नक्कीच, काहीतरी साध्य करण्यासाठी हे आवश्यक आहे. सर्वप्रथम आपण आपल्या मनात योग्य आणि सकारात्मक कल्पना करायला शिकले पाहिजे. जर आपण आपल्या मनावर नियंत्रण ठेवले नाही, मग आपल्या बाबतीत उलट होईल आणि तुमच्या इच्छेच्या विरुद्ध गोष्टी घडतील. तुमच्या आजूबाजूचे जग तुमच्यानुसार असावे असे तुम्हाला वाटत असेल तर तुमच्या मनाला त्यानुसार आकार द्या. तेव्हा ती व्यक्ती म्हणतो, हे कसे शक्य आहे गुरुदेव की माझ्या मनाने तोच विचार करावा जो मला पाहिजे आणि मला जे हवे आहे त्याचे फळ मी कसे मिळवू शकतो? मग बुद्ध संन्यासी म्हणाले, काही वर्षापूर्वी मी कल्पवृक्षाची कथा एका पुस्तकात ऐकली होती. आज मी तुला ती गोष्ट सांगणार आहे. प्राचीन काळाची गोष्ट आहे. एका गावाच्या बाहेर एक मोठे वटवृक्षाचे झाड होते. त्या झाडाचे नाव कल्पवृक्ष होते. खरं तर ते एक मायावी झाड होते आणि त्या झाडाखाली बसून माणसाने जे काही विचार केला तर त्याची इच्छा काहीही असली तरी ती पूर्ण होते. पण तुला हे ऐकून आश्चर्य वाटेल की गावातला कोणताच व्यक्ती त्या झाडाखाली बसत नसायचा, कारण गावकऱ्यांची मने इतकी अस्थिर होती की ते अनेकदा झाडाखाली बसून नकारात्मक विचार करत असायचे आणि ते खरे ठरायचे. या कारणास्तव लोक त्या झाडाला दानवृक्ष असेही म्हणायचे. गावातल्या एका व्यक्तीला त्या झाडाबद्दल खूप उत्सुकता होती. तो म्हणतो, मी या कल्पवृक्षाखाली बसेन आणि मला जे पाहिजे ते मिळवीन. एकदा तो जाऊन झाडाखाली बसला. त्याने सर्व सकारात्मक गोष्टींचा विचार केला. त्याने स्वतःसाठी संपत्ती, आरोग्य, सौंदर्य मागितले आणि हे सगळं थोड्याच वेळात खरे ठरले. पण काही वेळानंतर त्याचे मन अस्थिर होऊ लागले. तो विचार करू लागला की मी कधी आजारी असायचो, सगळे माझी काळजी घ्यायचे. मी आता कधीच आजारी पडणार नाही, त्यामुळे माझ्यावर कोणी प्रेम करणार नाही, माझी काळजी घेणार नाही. माझ्याकडे खूप धनसंपत्ती आहे, सगळे माझी संपत्ती घेऊन माझ्यापासून दूर जातील.
काही वेळाने त्या व्यक्तीचे हे शब्द खरे होऊ लागले. त्याचे कुटुंब आणि त्याचे मित्र आले आणि त्याचे सगळे धन मागून घेऊन गेले. अशा प्रकारे त्या व्यक्तीने बसलेल्या अवस्थेत खूप नकारात्मक गोष्टींचा विचार केला आणि सर्व काही खरे होऊ लागले. शेवटी तो व्यक्ती त्याच कल्पवृक्षाखाली बसून मरण पावला. त्या व्यक्तीने आपल्या मरणाची कल्पना पण त्याच कल्पवृक्षाखाली बसून केली होती. त्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर ते झाड तिथून गायब झाले. कथेचा मुख्य मुद्दा असा आहे की कल्पवृक्ष हे आपले मन आहे. आपण जे विचार करतो तेच आपल्या बाबतीत घटना घडत असतात. बुद्ध संन्यासी जवळ बसलेली व्यक्ती त्याचे बोलणे अगदी लक्षपूर्वक ऐकत होता. बुद्ध संन्यासी म्हणतात, जर तू तुझे मन व्यवस्थित ठेवले मग तुझ्या सभोवताली सर्व काही व्यवस्थित होईल. तुझे मन, शरीर आणि शक्ती शिस्तबद्ध पद्धतीने काम करेल. एखादी गोष्ट साध्य करण्यासाठी चार गोष्टींवर काम करणे आवश्यक आहे. जेव्हा तुमचे भौतिक शरीर, मन, भावना आणि ऊर्जा या चारही गोष्टी एकाच दिशेने एकत्र काम करू लागतात, तेव्हा तुमच्यासाठी काहीही मिळवणे खूप सोपे होऊन जाते. जर तू क्रिया केली तर संभव आहे की ती लवकरच खरी ठरेल. मनाची एक खूप गंभीर समस्या आहे. ते सतत आपली दिशा बदलत राहते. तुम्हाला जायचे असते दुसऱ्या दिशेने, पण ते तुम्हाला दुसऱ्या कुठल्या तरी दिशेने घेऊन जाते. असे भटके मन घेऊन ध्येयापर्यंत पोहोचणे खूप कठीण आहे. पण त्या चार गोष्टींना व्यवस्थित करणे तुमचे काम आहे. तुम्ही असे करण्यात यशस्वी झाला तर तुम्ही स्वतः हे कल्पवृक्ष बनू शकता आणि जे पाहिजे ते सर्व मिळवू शकता. जेव्हा सर्व इच्छा पूर्ण होतील मग जीवनात कोणताही उद्देश राहणार नाही. जरा विचार कर, आजपर्यंत तुझी जी काही इच्छा होती, ज्या ज्या लोकांवर प्रेम केले ते सर्व तुझ्या अवतीभोवती असू दे, मग तू शांततेत जगू शकतो का? तुझ्या सर्व इच्छा पूर्ण झाल्यावर जीवनात शांती येईल का? अजिबात नाही. आयुष्यात नेहमी कोणता तरी उद्देश असला पाहिजे. खरे तर जी शक्ती, जो आकर्षणाचा नियम मानवासाठी वरदान म्हणून काम करतो, आज तो श्राप बनलेला आहे आणि त्याला श्राप बनवणारा पण माणूसच आहे. कारण माणूस जाणीवपूर्वक काम करत नाही. तो त्याच्या विचारांवर आणि त्याच्या मनावर नियंत्रण ठेवू शकत नाही. त्यामुळेच जेव्हा त्याच्यासोबत अप्रिय घटना घडत असतात मग तो देवाला दोष देतो. जर तो तुझ्या मनात एका महिन्यात एक हजार रुपये कमावण्याची इच्छा केली आणि या इच्छेसोबतच तो हा पण विचार केला की माझ्याकडे कोणतेही काम नाही, माझी तेवढी पात्रता नाही, हे शक्यच नाही, मनातल्या मनात तो हे म्हणतोय, मग तूच सांग तुझी इच्छा कशी पूर्ण होईल? एखादी इच्छा पूर्ण करण्यासाठी सरळ मन असणे आवश्यक आहे. कोणी सरळ मन असणारा देवावर श्रद्धा आणि विश्वास ठेवून बिना कुठल्या प्रश्नचिन्ह लावता सांगतो आणि विश्वास ठेवतो की तो सर्व काही मिळवण्यासाठी पात्र आहे, तरच तो आयुष्यात काहीतरी साध्य करू शकतो. आणि आकर्षणाचा नियम देखील अशा लोकांसाठी काम करतो. अशा प्रकारे बुद्ध संन्यासीने एका अस्थिर मन असणाऱ्या व्यक्तीला आयुष्यात सर्व काही साध्य करण्याची कला शिकवली. बुद्ध संन्यासीचा हा उपदेश ऐकल्यानंतर त्या माणसाला मनातून खूप आनंद झाला आणि त्या व्यक्तीने बुद्ध संन्यासीचे आभार मानले. धन्यवाद मित्रांनो. अशी आशा आहे आज या व्हिडिओतून तुम्ही तुमच्या आयुष्यात काहीतरी चांगले शिकलाल आणि या नियमाचे पालन करून जीवनात एक दिवस नक्की यशस्वी होणार. तुमचे मत आणि व्हिडिओतून तुम्ही काय शिकलात हे कमेंटमध्ये लिहून नक्की कळवा.